आता मोठी बातमी आपल्या समोर येते. पनवेलमध्ये कमळ फुललंय. पहिल्याच निवडणुकीत भाजपने एक्कावन्न जागांवर विजय मिळवत पनवेल महापालिकेत स्पष्ट बहुमत मिळवलंय. भाजपच्या मुसंडीने पनवेल महापालिका ताब्यात घेण्याचे शेकापचे प्रयत्न धुळीस मिळवले. शेकाप महाआघाडीला केवळ पंचवीस जागांवर समाधान मानावं लागलंय. पनवेलमध्ये कमळ फुललंय. पहिल्याच निवडणुकीत भाजपने पनवेल महापालिकेत स्पष्ट बहुमत मिळवलंय. एक्कावन्न जागा जिंकत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालंय, तर शेकापला फक्त बारा जागांवर विजय मिळालाय. पनवेल महापालिका भाजपच्या ताब्यात गेली आहे. शेतकरी कामगार पक्षाला पनवेलमध्ये अनपेक्षित धक्का बसलाय. एक्कावन्न जागा जिंकत भाजपने पनवेल महापालिकेत स्पष्ट बहुमत मिळवलंय. आमदार प्रशांत ठाकूर आहेत. प्रशांत सर, पहिल्याच महापालिकेच्या निवडणुकीत तुम्हाला बहुमताने विजय मिळालाय, काय अधिक सांगाल?
हा विजय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज जे देशभरामध्ये काम चालू आहे, विशेषत्वानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं जी कामं केलेली आहेत या कामांचा हा विजय आहे आणि त्यामुळे लोकांच्या पर्यंत ही कामं नेण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो हे निश्चितपणानं सांगू शकतो.
नक्की सर, पनवेल महापालिकेत काय परिवर्तन होणार आता?
पनवेल महानगरपालिका मुळातच आता एका नव्या नव्यानं सुरुवात करते, नवी सुरुवात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे म्हणून या महापालिकेला आवश्यक आहे, ग्रामीण भाग असू द्या, पनवेल शहराचा भाग असू द्या किंवा सिडकोच्या वसाहती आहेत, या सगळ्या ठिकाणी पायाभूत सुविधांचा विकास करणं, त्या त्या ठिकाणी नागरी सुविधा देणं आणि त्याच वेळेला या सगळ्या परिसरामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा इंटिग्रेट करून सर्वसामान्य माणसाला त्यांचा फायदा उचलता येईल, ज्या ठिकाणी त्रुटी आहेत तिथं तक्रार करता येईल, अशा पद्धतीची यंत्रणा लवकरात लवकर उभी करणं हे आमचं पहिलं उद्दिष्ट असेल.
प्रशांत सर, मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या सभेचा हा परिणाम आहे का?
निश्चितपणानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी खारघरमध्ये सभा घेतली, तीनही वॉर्ड तिथले निवडून आल्या, सगळ्या बारा जागा निवडून आल्या. पनवेल शहरामध्ये त्यांनी सभा घेतली, तिथल्याही बहुसंख्य जागा निवडून आलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की केवळ सभा का, त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे की ज्या व्यक्तिमत्वाला वरती लोकांची आज काम करणारा माणूस, झपाटून समर्पित वृत्तीनं काम करणारा माणूस, ही त्यांची प्रतिमा ही या निवडणुकीच्या माध्यमातून अधिक ठळक झालेली आहे. हा त्यांच्या नेतृत्वाखालचे माननीय अरविंदजी चव्हाण असतील, अन्य सर्व आमचे सहकारी या ठिकाणी आहेत, या सगळ्यांच्या कामाचा मेहनतीचा विजय आहे.
नक्कीच धन्यवाद प्रशांत सर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. दरम्यान पनवेलमध्ये शेकापचा अनपेक्षित पराभव असल्याचं माजी नगराध्यक्ष आणि शेकापचे पराभूत उमेदवार संदीप पाटील यांनी म्हटलंय.
निकाल थोडे हे अनपेक्षित वाटत आहेत, कारण ज्या पद्धतीने गेली कित्येक वर्ष आम्ही या समाजकारणात राजकारणामध्ये आहोत आणि शेका पक्ष आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीने आम्ही ज्या पद्धतीने आघाडीत प्रचारामध्ये घेतली होती की लोकांच्या समोर ज्या पद्धती जात होतो, माझे मित्र जे नगराध्यक्ष होते सुनील घरत होते, मी होतो आणि प्रत्येक गोरगरिबांचं पोचलो, त्याच्या मतदान हा निश्चित आम्हाला व्हायला पाहिजे होतं. परंतु पहिल्यांदा असं घडलंय की अडतीस बूथपैकी कुठेही आमची एकही पेटी बूथ चालला नाही, असं हे होणंच शक्य नाही, कारण आत्तापर्यंत चार निवडणुका आम्ही लढलेलो आहे. असं कदाचित एखाद दोन पुढे मागं होऊ शकतात, त्याच्यामुळे आम्हाला कदाचित डावूया तुम्ही असं नाही म्हणणार की पराभव झालेला आहे म्हणजे काही ई व्ही एम मशीनवर वगैरे काय, परंतु थोडासा आम्हाला याच्यामध्ये डाऊट वाटतं की अडतीसच्या अडतीस बूथमध्ये आम्ही मागं राहणं कदापि शक्य नाही आहे. पण ठीक आहे, ज्या लोकांनी आम्हाला मतदान केलेलं, ज्या मतदारांनी केलं, त्याच्या निश्चित यापुढे देखील आम्ही असंच काम चालू ठेवणार आहोत.